श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रसवंती ग्रहाची नावं कानिफनाथ आणि नवनाथच का असतात? 90% लोकांना माहीत नसेल याचं उत्तर. चला तर मग जाणून घेऊया. उन्हाळा आलं की आपली पावलं आपोआप रसवंती गृहाकडे वळू लागतात. उन्हाळ्याच्या कडक उन्हामध्ये त्याच्या तडाख्यातून वाचवण्यासाठी आणि शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी अनेकजण उसाचा ताजा रस पिण्यास प्राधान्य देतात. परंतु तुम्ही जर त्या रसवंती गृहाची नावं वाचली तर ती कानिफनाथ किंवा नवनाथ अशीच असतात. परंतु यामागे नेमकं काय कारण आहे याविषयी अनेक जणांना माहीत नसतं. तर जाणून घेऊया यामागं काय कारण आहे. नवनाथ आणि कानिफनाथ अशी एकाच नावाची अनेक रसवंतीगृह तुम्ही पाहिली की अनेकांना रसवंतीगृह एकाच माणसाच्या मालकीचे असतील असं वाटतं. तर काहींना काय वाटतं, नवनाथ आणि कानिफनाथ गृहाचे मालक त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी मॅकडॉनल्ड किंवा KFC प्रमाणे फ्रँचायझी देत असतील असा अंदाज लावतात. मात्र रसवंती गृहाच्या नावामागील हे कारण नाही असं सांगितलं जातं. तर त्यामागे काय कारण आहे आपण पाहूया. तर नवनाथ रसवंती गृहाच्या नावाची गोष्ट साधारण 70 ते 80 वर्षापूर्वीची आहे. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील बोपगाव नावाचं एक गाव आहे. महाराष्ट्रातील या गावचा शेतकरी थोड्या थोडक्या पाण्यावर ऊसाची शेती करत होता. त्या काळी साखर कारखान्यांना पेव फुटलेला नव्हता, म्हणजे साखर कारखाने त्यावेळी अस्तित्वात नव्हते. त्यामुळे ऊसाला हक्काचं मार्केट नव्हतं. त्यामुळे त्यातून मिळणारा रोजगारही कमी पडत होता. त्यामुळेच रसवंती उद्योगाची सुरुवात झाली असं वाटत आहे. असाच त्या गावातील म्हणजे बोपगाव गावातील एक तरुण नोकरीच्या शोधासाठी मुंबईत आला. तेव्हा त्याला कळाले की इथं ऊसाला भरपूर मागणी आहे. पूर्वी देशी ऊस असायचे, जे लहान मुलाला देखील एका फटक्यात शेंड्यापासून बुडक्यापर्यंत सोलता येईल असे होते. तेव्हा सुरुवातीला ऊसाचे छोटे छोटे तुकडे भरणीत भरून त्यांनी विकायची सुरुवात केली. मग कोणाच्या तरी लक्षात आलं की दारोदारी ऊस विकण्यापेक्षा एका ठिकाणी दुकान टाकून त्या ऊसाचा रस विकावा. हळूहळू या ऊसाच्या रसाने मुंबईकरावर जादू केली आणि अशा प्रकारे ठिकठिकाणी ऊसाच्या रसाची रसवंतीगृह उघडली. बोपगावमधून रसवंतीगृह चालवणारे महाराष्ट्रभर पसरले. त्या बोपगावच्या डोंगरावरच्या गुहेत नाथ संप्रदायाच्या नवनाथापैकी एक कानिफनाथ स्वामी तपस्याला बसले होते असं एका ग्रंथात सांगितलं आहे. आज तेथे सुंदर मंदिर आहे. त्यामुळे संपूर्ण पुरंदर तालुका या कानिफनाथांचे भक्त आहे. इथली माणसं जगभर पसरली पण आपल्या मातीला विसरली नाहीत. त्यांनी आपल्या रसवंतीगृहाचे नाव नवनाथ ठेवलं तर कुणी कानिफनाथ ठेवलं असं म्हटलं जातं. तसेच ऊसाच्या रसवंतीगृहाचे नाव नवनाथ किंवा कानिफनाथ ठेवण्यामागील अजून एक कारण समोर येत नाही, ते म्हणजे ताजा ऊस. हा ऊस हत्तीला फार आवडतो आणि कानिफनाथाची उत्पत्ती ही हत्तीच्या कानातून झाली आहे अशी कथा आहे. त्यामुळे भाव तिथे देव या न्यायाने कानिफनाथांना ऊस, रस, गूळ आवडतो. तर यामागील आपला सार्थ अर्थ करण्यासाठी दत्त संप्रदायाची नाथ संप्रदाय ही शाखा आहे. त्यामुळे नवनाथ रसवंतीगृह, कानिफनाथ रसवंतीगृह ही नावनी ठेवण्याची प्रथा पडली आणि मग त्या रसवंतीगृहाचं यश पाहून इतर लोकांनीही त्यांची नावं नवनाथ आणि कानिफनाथ अशी ठेवण्यात आली असं सांगितलं जातं. घुंगराच्या मधुर सुरातला छुमछुम असा लई म्हशीत गोलगोल फिरणारा चरखा, त्यातून बाहेर फिरणारा ऊस आणि मग चिपाड बाजूला जाऊन आपल्या हातात येतो मस्त आलं लिंबू टाकलेला थंड ऊसाचा रस. समोर ठळक अक्षरात लिहिलेला असतो, देशबंधूंनो विचार करा, चहापेक्षा रसच बरा. मग आता हे झालं कारण की बोपगावच्या डोंगरावरच्या गुहेत नाथ संप्रदायाचे 9 नाथापैकी एक कानिफनाथ स्वामी हे तपस्येला बसले होते. आजही त्या जागेवर सुंदर मंदिर आहे. अख्खा पुरंदर तालुका कानिफनाथांचा भक्त आहे. इथली माणसं जगभर पसरली आहेत पण आपल्या मातेला विसरली नाहीत. त्यांनी आपल्या रसवंत गृहाचे नाव श्रद्धेनं नवनाथ आणि कानिफनाथ ठेवलं आहे. तसेच बैलाचं पूर्वी काय करायची, बैलांनी रस काढायची, पण ह्या बैलांची जागा ही नंतर एका मशीननी घेतली. त्यामुळं आपल्या बैल गेले आणि मशीन आली. बैलांनी आपल्याला एकेकाळी जगवलं ही त्यांची आठवण या शेतकऱ्यांच्या पोरांना विसरून दिली नाही. त्यामुळेच बैलांच्या गळ्यातलं घुंगरू आजही रस काढणाऱ्या मशीनच्या चरखावर छुमछुम आवाज करत आहे. नवनाथ कानिफनाथ रसवंतीगृहाचं यश बघून इतर रसवंतीवालेसुद्धा तेच नाव वापरू लागले. पुरंदर तालुक्यातील ओरिजिनल नवनाथ रसवंती गृहाशी स्पर्धा करण्यासाठी त्यांची सारखी क्वालिटी देणे सुद्धा बंधनकारक ठरले आहे. घामाने डबडबलेले, थकले भागलेले कष्टकरी असो वा AC कारमधून फिरणारे मोठ्या कंपनीचे CEO असो, अशा सगळ्यांची क्षुधा शांती या ऊसाच्या रसानेच भागली जाते. कोका, पेप्सी सारखे कित्येक कोल्ड्रिंक आले तरी ऊसाच्या रसासारख्या पारंपरिक पेयाची लोकप्रियता काही कमी होत नाही. कावीळसारख्या रोगावर हमखास गुणकारी, कोणत्याही सीझनमध्ये चालणाऱ्या आरोग्यदायी, उत्साहवर्धक, विशेष म्हणजे खिशाला परवडणारा उसाचा रस प्यावाच आणि तोही नवनाथ रसवंती गृहाचाच, हेच गोड सत्य उरते. त्यामुळे तुम्ही जर रसवंती गृहात गेला असेल तर तुम्हाला नक्कीच वरी बोर्डवर कानिफनाथ रसवंती गृह हे पाहायला मिळलंच असेल. त्यामुळे तुम्हीसुद्धा उसाचा रस अवश्य प्या, कारण उसाचा रस हा आपल्या शरीराला हायड्रेट देण्याचं काम करतो. त्यामुळे कोल्ड्रिंक, पेप्सी पिण्यापेक्षा उसाचा रस अवश्य प्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.